पोलादपूर तालुक्यातील धामनदेवी गावचे सुपुत्र श्रीसंत मोरेमाऊली संप्रदायातील युवा पखवाज वादक हरिभक्त पारायण गौरव माने यांचा 25वा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. पोलादपूर तालुक्यातील धामनदेवी गावामध्ये सामान्य घरात जन्म झालेल्या गौरव माने यांनी लहानपणापासून पारमार्थिक वारसा जपून कोकणचे पारमार्थिक भाग्यविधाते श्रीसंत मोरे माऊलींच्या परंपरेत मृदंग सेवा निस्वार्थपणे करत आपला वारकरी वारसा जपत महाराष्ट्रातील अनेक कीर्तनकारांना साथ करत ही सेवा करत आहेत. वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे नियोजन पोलादपूर तालुक्यातील तरुण वारकऱ्यांनी केले. वाढदिवसानिमित्त पोलादपूर तालुक्यातील व श्री संत मोरेमाऊली संप्रदायातील ज्येष्ठ कीर्तनकार, प्रवचनकार, गायनाचार्य, मृदंगाचार्य यांनी त्यांचा आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला शैक्षणिक, राजकीय, सामाजिक मान्यवर उपस्थित होते. सादर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रवींद्र महाराज सपकाळ यांनी केले.
संत महंत नामदेवरायांनी सकळ संतादिकांना एक अभिष्ट चिंतन देत असताना किंवा त्यांच्या आयुष्याची कामना परमेश्वराजवळ सफल करत असताना जे काव्य रचलं, जी अभंग पंक्ती रचली, त्या पंक्तीचं या ठिकाणी थोडक्यात सादरीकरण आमचे गुरुवर्य रवींद्र महाराज या ठिकाणी करतायत. मी त्यांना विनंती करतोय, आपण या नामदेवरायांच्या या भजनाचा अनुवाद या ठिकाणी सादर करावा.
आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा, माझिया सकळा हरीच्या दासा. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आपण अशा एका माझ्या मित्राच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतनासाठी आपण आलेलो आहोत आणि ज्याचं अभिष्ट चिंतन आहे तो वय वर्ष 25 पूर्ण झालेला या पोलादपूर तालुक्यातील सुप्रसिद्ध मृदंगाचार्य म्हणून ज्यांना सबंध वारकरी संप्रदाय ओळखतो ते असे आदरणीय गौरव माने यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाचा औचित्य साधून आदरणीय रवींद्र महाराज सकपाळ आणि त्यांचे सर्व मित्र परिवार यांच्या समवेत या ठिकाणी वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन करत असताना मला गौरव यांच्याविषयी एक दोन वाक्य या ठिकाणी नमूद करावीशी वाटतं की एक साळच व्यक्तिमत्व, साधं भोळं मन मिळावं आणि एक अष्टपैलू असं व्यक्तिमत्व असणारा गौरव की जो प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवतो. या गौरवला या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आमच्या सगळ्या संप्रदायाच्या वतीनं एवढंच सांगू इच्छितो की हे परमेश्वरा, आमच्या गौरवाचा जो गौरव आहे तो कायम असाच अबाधित ठेव. त्याची जी कला आहे त्या कलेला अधिकाधिक वृद्धिंगत करण्याची बुद्धी किंवा ज्ञान त्याला प्राप्त हो. आज विशिष्ट म्हणजे ज्यांच्या नजरेतून ही प्रतिमा, माऊलींची प्रतिमा आज त्याला या ठिकाणी भेट देण्यात येते. आज खऱ्या अर्थाने निर्जला एकादशी, त्या एकादशी निमित्त माऊलींचं प्रकटीकरण खऱ्या अर्थाने त्याच्या या हातामध्ये होत आहे, त्याचा आनंद वाटतोय. माऊलींना एवढीच विनंती करेन, माऊलींचं ज्ञान, माऊलींचं जे काही योगचार्य आहे किंवा माऊलींचं जे अगाध असं जे काही वैभव आहे त्या वैभवाचं काही अंश ज्ञान हे आमच्या गौरवाला प्राप्त होते. त्याचा गौरव हा अधिकाधिक बहरत जावो अशी वाढदिवसाच्या दिवशी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.